नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण सुशीला मंगल कार्यालय या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता, मागे एक बोर्ड आहे, आज 21 जून जागतिक योग दिन. या निमित्ताने Rotary Club of Talegaon Dabhade City, Rotary Club of Maval आणि तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी लवकरच योग दिन चालू होणार आहे. याची माहिती देखील आपण घेणार आहोत. आत्ता आपल्यासोबत कलापिनीचे बकरे साहेब आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार, नक्की आता काय प्रयोजन आहे या ठिकाणी?
नमस्कार. आज जागतिक योगा निमित्त Rotary Club of Talegaon City आणि रोटरी क्लब ऑफ मावळ आणि press foundation, Talegaon press foundation यांच्या संयुक्त विद्यमाने हा जागतिक योग दिन आपण साजरा करत आहोत. यामध्ये विवेकानंद योगा ग्रुप आणि कलापिनी हास्य संघ यांचे सदस्यही सामील होणार आहेत आणि सर्वत्र इतरांनाही निमंत्रण दिलेलं आहे. त्यामुळं ठीक 6:30 वाजता हा योगा डे आपण साजरा करत आहोत. त्यासाठी सर्वांना आव्हान, त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा ही विनंती.
धन्यवाद सर.
5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हात बाजूला, कोपरा पकडून खांद्याला अंगठा टेकवायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हात समोर घ्यायचे, श्वास घेत कोपर मागे घ्यायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. एक पाय पुढे घ्यायचा आहे, डावा पाय पुढे घ्या, बॅकवर्ड वाकवायचा आहे, दोन्ही हात 3, 4, 5, 6, 7, 8. उजव्या पायाने करूया, उजवा पाय पुढे घ्या. 6, 5, 4, 3, 2, 1. 3, 4, 5, 6, 7, 8. वरून खाली घेऊया.
प्रयत्न करा. 2 1. तर त्रिकोणासन करायचं आहे. डावा हात, उजवा हात डावीकडे. 3, 4, 5, 6, 7, 8. तिसरा. आता दोन्ही हाताचं रोटेशन करायचं. आपला डावा हात समोर गोल फिरवायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. उलट करा. 1, उजवा हात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. उलट. 8, 7. डावा पाय लांब घ्यायचा.
बहुत बढ़िया, बहुत सुंदर।
लक्ष द्या, सावकाश.
कोशिश करिए, नहीं होता है मत करिए।
ज्यांना हा गोल सावरणं शक्य नसेल त्यांनी फक्त एक पाय लांब करा. दोन्ही हातांचा आधार आहे, फक्त पाय लांब करायचा.
दोनों पैरों, दोनों हाथ नीचे रखिए, पैर को सीधा पीछे ले जाइए।
दुसरा पाय लांब करा. उजवा पाय लांब करतोय.
वेरी गुड। महिलाओं के लिए बहुत अभिनंदन, they are all doing very well. लेकिन ये तितलियां बन गई हैं।
डावा पाय
बिल्कुल लोग अपनी मैट लेकर आइए,
एकदा पुढे लांब द्या,
आइए
पुढे मागे.
देखिए, आगे पीछे इधर उधर मत देखिए, पैरों को आगे ले जाइए, फिर ऊपर लेकर आइए। बहुत बढ़िया। यस, देखिए उनको इसीलिए बुलाया है, आप लोग सीधे बैठिए थोड़ा। वो क्या गाना है? हाँ, एक गीत है जसा झुल्यावर। मॅडम पैर दोनों साथ में, दोनों पैर। एक गीत था देवा मिलन के भाकर, किसी को मालूम? अरे संसार करने से आपको झटके लगे तब भी भाकर तभी मिलती है। पेट का वजन कम करना है, कूल्हों का वजन कम करना है।
आदित्यस्य नमस्कार ये कुर्वन्ति दिने दिने जन्मान्तरसहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते अकाले मृत्युहरणं सर्वव्याधि विनाशनं सूर्यं पादोदकं तीर्थं जठरे धारयाम्यहम् आग्नेयं पन्थाय कर्मणा श्री सूर्यनारायण प्रियता। ॐ राम एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, 10. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, 10. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, दोन, तीन, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1. श्वास सोडत खाली. 2. श्वास घ्यायचा. 3. डावा पाय पुढे, डावा पाय दोन हातांच्या मध्ये.
सर्वांनी लक्षात ठेवायचे, हाताचे तळवे अशा पद्धतीने जमिनीला टेकवायचे की हाताचा अंगठा पायाच्या तळवे. ताटतिरकी अवस्था, कमर वर पण नको, खाली पण नको, हे लक्षात ठेव. जमिनीला स्पर्श झालेली नको. 6. दोन्ही हात कोपरा सरळ करायचे, नाभी जमिनीला स्पर्श होईल अशा स्थिती. समोरून वर छताकडे पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. टाचा एकमेकाला जुळलेल्या, पायाचे अंगठे चवडे सरळ ठेवायची आहे. हाताची पायाची स्थिती बदलून देतात. 7. कंबर वर उचलायची आहे, टाचा जमिनीला स्पर्श करायचा आहे. हनवटी कंठ उपार मॅक्झिमम हात दाबण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेवढं शक्य आहे तेवढं. 8. लाईट थोडासा जर्क मारायचा आहे. आपला चवडा दोन्ही हाताच्या मध्ये आला पाहिजे. पाठीमागचा जो पाय आहे त्याचा गुडघा जमिनीला स्पर्श झालेला, कंबर खाली दाबून घ्यायची, समोरून वर छताकडे पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. आदर्श स्थितीमध्ये जाण्याचा प्रयत्न करायचा. समोर जे करतात त्यांच्याकडे पण लक्ष ठेवायचे. 9. ओढवी अवस्था, आपलं कपाळ गुडघ्यांच्या दिशेने, दोन्हीही पाय गुडघ्यांमध्ये सरळच अपेक्षित. आपल्या हाताचे तळवे जमिनीला स्पर्श नाही झाले तरी चालतील, परंतु दोन्ही पाय गुडघ्यांमध्ये सरळच अपेक्षित. श्वास घेत सरळ. 10.
होल्ड करा, होल्ड करा आणि जोरात हसा.